नमस्कार मित्रांनो, मी निवृत्ती दिवाने. माउली लग्न अक्षदा या आपण घर गृह उद्योग चालू केलेला आहे. त्यामध्ये आज आपण मल्टी बटवा अक्षदा या प्रकारचा जो अक्षदा आहे तो आज बनवणार आहे आपण. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे जरीचा जो कपडा आहे हा कपडा आपण चार बाय चारच्या साईजमध्ये कट करून घेतला आणि त्याला लागणारे धागे जे आहेत ते धागे पण आपण कट करून घेतलेले आहे आधीच. तर आता आपण दाखवतो मी तुम्हाला कशा पद्धतीने हे करायचं असते. तर हे बघा, हा कपडा आहे, याच्यानंतर अक्षदा घ्यायचे आहेत. हे अक्षदा आपण घेतलेले आहेत व्यवस्थित. आधीच आपण तांदूळ आणि ज्वारी ही रंगीत करून घेतलेली होती. आता हे अशा पद्धतीने आपल्याला गुंडाळून घ्यायचं आहे. गुंडाळून घेतल्यानंतर हा जो धागा आहे आपल्याकडे, हा धागा याला असा फिट करायचा आहे, म्हणजे आकर्षक शेप त्याला पोटलीचा आला पाहिजे अशा प्रकारे. हे बघा, हा आपला अशा प्रकारे जो आहे तो मल्टी बटवा तयार झालेला आहे. आणि यानंतर आणखी एक बटवा आपल्याकडे आहे, तो दाखवतो मी तुम्हाला, आधीच बनवून ठेवलेला आहे मी. तर अशा प्रकारे आपल्याला एक रॅपिंग पेपर घ्यायचा आहे, जसा की आपण हा कापड घेतला होता, आणि असा टाईपचा हा नेट आणायचा आहे. तो नेट त्याच्यावरती ठेवून रॅपरच्या कागदामध्ये आपल्याला अक्षदा भरून अशा प्रकारे जसा आपण आता हा मल्टी कलरचा बटवा बनवला अशाच पद्धतीने हा बनवत आहे. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ जर यूट्यूबवरती बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा, लाईक करा, आपल्या जवळच्या व्यक्तीला पाठवा, जेणेकरून त्यांना सुद्धा लग्नामध्ये लागणाऱ्या अक्षदा ह्या चांगल्या प्रकारे आपण आकर्षक डिझाईनमध्ये पॅकिंग करू देऊ. धन्यवाद.